आजच्या या महाराजा अग्रसेन यांच्या जयंतीच्या निमित्ताने आलेले सर्व समाज बांधव, सगळ्यांना मी मनापासून जयंतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. खरं तर महाराजांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर त्यांनी गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम केलं. दवाखाना असेल, चांगल्या गोष्टी त्यांनी धार्मिक आणि सामाजिक कार्य त्यांनी त्यांच्या आयुष्यात केलं. खरं तर त्यांची जयंती साजरी करायची म्हणजे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणं, कारण की आपण समाजाचं देणं लागतो. खरं तर आपण समाज बांधव म्हणजे खरोखर आदर्श घेण्यासारखे आपण सगळेजण ह्या गोष्टी करतच असतो, पण कदाचित आपण त्यां ह्या गोष्टीचा आपल्याला कुठेतरी विसर पडायला नको म्हणून ह्या जयंती आपण साजरा करतो. आणि आपण देखील आपल्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टी केल्या पाहिजे. मी सुद्धा म्हणजे तात्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच चालते. मी सुद्धा आता गेल्या दोन तीन वर्षापासून बघताय, अगदी कोरोनापासून तात्या त्यांच्या काळात करतच होते, पण मी सुद्धा तात्यांच्या नंतर त्या गोष्टी पाळलेल्या आहेत. कारण की देव आपल्याला भरपूर देतो, पण त्याच्यातून आपण काही भाग हा समाजासाठी केला पाहिजे, म्हणून आपण ही खरं जयंती साजरी करतो. आज सगळेजण एकत्र आहेत म्हणून मी आपल्या सगळ्यांना थोडंसं आठवण करून देईन की आपलं समाज बांधवांसोबत तात्यांचे, व्यापाऱ्यांसोबत तात्यांचे घनिष्ठ संबंध होते. म्हणजे व्यापारी आणि शेतकरी ह्या दोन लोकांना तात्यांनी नेहमी सन्मान दिला, कारण समाजात व्यापाऱ्यांना एक वेगळं स्थान आहे आणि शेतकऱ्याला सुद्धा एक वेगळं स्थान आहे, कारण तो जगाचा पोशिंदा आहे. या दोन लोकांचं च्या म्हणजे तात्यांच्या मनात एक वेगळं स्थान होतं आणि ह्या दोन लोकांशी ऋणानुबंध जुने आहेत आणि ते ऋणानुबंध मी सुद्धा सांभाळण्याचं आणि जपण्याचं काम करते. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की आता जी काही आतापर्यंत आपण बाकीच्या दोन तीन बाकीच्या लोकांना संधी दिली असेल, पण तुमची मुलगी म्हणून आणि तुमची बहीण म्हणून आपण सगळ्यांनी माझ्यासोबत राहावं, आपले आशीर्वाद द्यावे, ही मी आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करते.